अनेक इतिहास संशोधकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याच्या इतिहासावर भाष्य केलेलं आहे, संशोधन केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा गमतीने नाही तर गांभीर्याने घेण्याची गरज असताना अशा प्रकारे शिवरायांनी लाच देऊन आग्र्यातून स्वतःची सुटका करून घेतली. त्यावेळेस काही पेटारे बिटारे नव्हते, हिरकणी नावाचा बुरुजच अस्तित्वात नाही. असे अकलेचे तारे तोडण्याची हिंमत सोलापूरकर नावाच्या एका विकृताची झाली कशी? महाराष्ट्र सरकारला, विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी, आपल्याला विनंती आहे की या नराधमावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल होण्याकरता आपण निर्देश द्यावेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा इतिहासाशी जर अशी प्रतारणा वारंवार होत असेल, म्हणजे आपटे गेला का सोलापूरकर उठतो आणि परत एखादी विकृती जन्माला येते. या.